श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी, प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. प्रपंचाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी तीन प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, नीतीने राहावे म्हणजे कसे राहावे? महाराजांचं उत्तर, नीतीच्या तीन मुख्य गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. एक पत्नीव्रत असावे, त्याला प्राणापलीकडे सांभाळावे. धर्माची बंधने प्राणाशी गाठ आल्यास सोडली तरी चालतात. अगदी कर्मठ ब्राह्मण बेशुद्ध पडला तर त्याला डॉक्टरने थोडी दारू पाजली तरी चालेल, पण नीती प्राण गेला तरी जपली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे पैशाचा लोभ न धरावा. पैसा खूप अनर्थांना कारण आहे. आपल्या श्रमाने मिळणारा पैसा खरा, बाकीच्याची अपेक्षा करू नये आणि पैशामुळे मी सुखी आहे असे मनात सुद्धा आणू नये. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कोणाचेही वाईट चिंतू नये, सर्वांचं कल्याण व्हावं म्हणावं. कोणाचं अंतःकरण दुखवू नये. घरातल्या अगदी कुत्र्याशी सुद्धा वाईट वागू नये. दुसरा आपल्याशी जसा वागावासा वाटतो तसं आपण दुसऱ्याशी वागावं, हीच नीती. आणि एवढं जो करेल त्याला भगवंत खरंच लांब नाही. प्रश्न क्रमांक दोन, नीतीच्या गोष्टी कळत असूनही मनात काही वेळेस वाईट विचार येतात. ते नको असतात पण तरी ते येतात, तर त्यासाठी काय करावे? महाराजांचं उत्तर, मनात विचार येणे न येणे आपल्या हातात नाही, पण कृती मात्र आपल्या हातात आहे. आज कृती चुकू नये आणि वाईट विचार आल्यास तिकडे लक्ष देऊ नये. हळूहळू मन सुधारते. प्रश्न क्रमांक तीन, चांगला माणूस कोणाला म्हणावे? महाराजांचं उत्तर, सगळ्यांना जो माणूस विनाकारण आवडतो त्याला चांगला माणूस म्हणावे. म्हणजे हा कोणाला काही देत नाही पण तरी तो आवडतो, हे आवडणं खरं. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.